मंगलमूर्ती जानुबाईच्या नावानं.
जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता काय व्हायचं, घरी काम असल्यामुळे घरी निघालेलो आहे. बघूया पुढं कसं काय काय होते.
मग काय आलो पुढं शिवाजी चौकात. शिवाजी चौकात आलो की काय गाडी टू व्हीलरवाले तुम्ही बघू शकता. दादा नेमकं भेटलं तर संध्या चावरे फाट्यावर निघाला होतं. मग काय चावरे फाट्यावर आलो, पैसे वाटकरच्याला नव्हतं, ऑनलाईन होतं. मग इथं यांना म्हटलं ऑनलाईन मारलं, त्यांच्याकडून कॅश घेतला. पुढं मग चावरे फाट्यावर थांबलो होतो, इथं काय गाडी थांबत नव्हती. मग वाईज 5-10 मिनटानं मग परत एक टू व्हीलरवाला भेटला. दादांना हात केला मस्तपैकी. दादांना म्हणलं वाटरवर सोडा. मग दादांनी वाटरला सोडलं की टॉपमध्ये. इथं आलो तर काय इथं पण गर्दी होती बऱ्यापैकी. आता म्हटलं गाडी भेटती का नाही, पण गाडी भेटली बरं का लगेच. टॉपमध्ये एक मागं आयशरमधले पॅसेंजर उतरले की जाऊन बसलो. मस्त आहे की ड्रायव्हर आपला निवांत गाडी चालवत होता. आता पहिला टोल नाका म्हटलं की किनीचा टोल नाका लागतोय आपल्याला. त्यामुळे मग काय आलो किनीच्या टोल नाक्यावर आलो तर काय आज शनिवार रविवार असल्यामुळं तुफान गर्दी होती, पलीकडं पण ना अलीकडं पण. त्यामुळं काय वाईज थोडा वेळ लागला आणि मग परत आलो पुढं. पुढं आलो की विषय असा झाला की भाऊ म्हणला मी काय नागठाणपर्यंत येणार नाही. बरं म्हणलं ठीक आहे. ते त्यांची डिलिव्हरी कॅन्सल झाली, त्यामुळे मला त्यानं मध्येच रस्त्यात सोडलं. विषय असा झाला त्यानं कराडच्या अलीकडं थोडंसं सोडलं, कराडचं जिथनं चालू होतं तिकडं काही सोडलंच नाही. मग इथं ते म्हणला गाडी भेटेल तुला, उभा राहा. बरं म्हणलं ठीक आहे, पण कुठं काय गाडी कुठं भेटतीन काय होतंय तेव्हा. मग म्हणलं आता मग टू व्हीलर नेमका आलता, टू व्हीलरवाल्याला हात केला. मग हे बघू शकता तुम्ही ब्रिज बीज कसं आहे, बऱ्यापैकी काम होत आले. मग परत ही इकडं स्कूल लागलं, त्यानंतर पुढं तसंच कराड रिक्षा स्टॉप, इथलं शिवाजी महाराजांची आत्ता जयंती झाली, त्या मस्त तिथं झेंडा वगैरे. आणि दोन्ही गाड्या एक पहिल्यांदाच संगती बघितल्या होत्या, BMW Mercedes. मग तिथनं पुढं आलं तर काय ट्रॅफिकच लागलं होतं. ट्रॅफिक म्हणजे आता रस्ता कराडमध्ये करायचं चालला आहे, त्यामुळं ट्रॅफिक भरपूर होतं. मग काय परत त्या मेंबरनं मला इथं कराडच्या इथं स्टॉप उतरवलं. मग तिथं उतरलो आणि परत मग दुसऱ्या आयशरला हात केला आणि तिथनं मग काय म्हणलं आता चला चला म्हणलं. आणि आता काय पुढं मग निवांत बसलो होतो. ड्रायव्हरचं वाईज काम होतं, ते म्हणले वाईज व्हायब्रेशन होते, त्यांचं करून दिलं. आणि परत पुढचा टोल नाका म्हणजे आपल्याला लागतोय कराडचा टोल नाका. मग आलो की कराडच्या टोल नाक्यावर आलो. कराडच्या टोल नाक्यावर एवढी काय गर्दी नव्हती म्हणावी अशी. मग तिथनं पुढं आलो कराडच्या टोल नाक्यावर, आयला म्हटलं गर्दी कशाची दिसायला लागली. गर्दी बघितली तर भरपूर गर्दी होती. म्हटलं काहीतरी विषय झाला आहे नेमका. मग काय पुढं आल्यावर व्हायचं ध्यानात यायला लागलं बहुतेक ॲक्सिडेंट झाला आहे. आणि ॲक्सिडेंट खरोखर ॲक्सिडेंट झाला होता. दोन गाड्या एकमेकाला ठोकल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि दोन जणांना नवरा बायकोला लागलं होतं, लहान मुलाला काय एवढं लागलं नव्हतं, तिघं अशी होती. मग त्यांनी पोलीसवाल्यांनी त्या गाडीत घालून नेले. मग काय आम्ही आलो पुढं पुढं आलो तर मग काय भावानं आपल्याला मस्त नागटांच्या इथं सोडलं. पुढं ब्रिजचं काम चाललंय, त्यामुळे म्हटलं त्याला अलीकडं सोड. मग काय तिथनं वाईट चालत आलो की मग काय आलो की कमानीपाशी नागटांच्या कमानीपाशी आलो. तिथनं वाईट चालत आलो, जिबडं म्हणलं बघा हो भेटतंय का जायला पाडळीला, पण काय इथं काय सगळी मोकळीच होती. ऊन तर असलं खतरनाक लागत होतं. मग म्हटलं वाईट पुढं चालत गेलो. तेवढ्यात मग एक माणूस मस्त पैकी निन्माचा होता, त्यांना हात केला. मग काय आम्ही आपला हळूहळू चाललो होतो. इथं आता शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळं बॅनर लागलं होतं. हा मेंबर आपला त्याला पण गाडी भेटली नाही, चालत चालला होता. आणि आता ऊसाचा सीझन असल्यामुळं काय सगळ्या रस्त्यानं नुसतं ऊसाच्या ट्रायलेच की. तर काय मग दुपारी सकाळपासून भरलेल्या आपल्या ट्रायल्या सगळ्या चालल्या होत्या. मग काय परत आलो की पाडळीच्या स्टँडपाशी मस्तपैकी आलो टॉपमध्ये. त्या दादांनी सोडलं. आता म्हणलं चला घरी. घरी आलो, घरनं काय मग परत रानात आलो. रानात आज मग आलो नदीवर. नदीवर आलो तर काय आता मग ती नागऱ्यांच्यातला माणूस होता, म्हणले चला बघू दगड कोणाचा पलीकडे जातोय. परत ऋषीदादानं घेतला, ऋषीदादाचा गेला बऱ्यापैकी तरी गेला, वाईच राहिला होता. मग परत सगळ्यांनी एक एक दगड टाकला टॉपमध्ये. परत आलो ऊसाच्या वावरात. ऊसाच्या वावरात म्हणलं व्हायचं मोळ्या मोज किती आहेत म्हणजे अंदाज येईल आपल्याला. बरं म्हणलं ठीक आहे, 187 मोळ्या भरल्या. परत आलो व्हायचं पुढं तर बघितलं तर काय माकडं सगळी झाडावर इकडून तिकडून नुसतं त्यांचं धिंगाणाच चालला होता. मग काय पुढं आलो बघितलं तरी नारळाचं झाड पडलं होतं. म्हटलं तुम्हाला बुंद्याच्या आरा कशा दिसतात ते दाखवूया. परत पुढं बघितलं ही केळी काय बारीक होती, नुसती उच्च उच वाढली होती. इलाय ती केळी कुठली जात होती काय. परत आलो मग काय शेवग्याचं झाड होतं, शेवग्याच्या शेंगा म्हटलं व्हायचं काढाव्यात. मग काय शेवग्याच्या शेंगा काढल्या. आज विशेष म्हणजे आज जानुबाईची यात्रा होती, तर तुम्हाला कशी असते ती सर्व दाखवणार.
जानुबाईच्या नावानं.
वर धरा, वर धरा, वर धरा. हा येतली बरोबर.
फिर इकडे.
धरा खाली पेवर बरोबर.
खाली टिकून धरा आता ती. ठेवा खाली, ठेवा खाली.
पाय पाय द्या, पाय द्या, पड ते ते पाय दे, पाय.
नाही पाय द्यायला.
यो वाऱ्यानं उठे जर त्यानं बरोबर धरले.
पाय दे, दे पाय. असू दे, नुसतं पाण्यानं असं करा. घ्या साधं भोळं म्हणून म्हणा आमची.
बिंडोबा आहे ना माहित?
ए बापू.
बापू या की. तिकडे या. ह्या बाजूला, ह्या बाजूला.
परत आता कसं तिकडून आलाय तसंच तिकडं बाहेर निघा.
थांबा इथं सर्व.
आताच नाही.
बापू झाले का बापू?
माझा नाही, गोपी राहिले, सावता बी राहिले.
जा, जा, जा.
झाले.
हो रे.
हा चिरेपच म्हणायचं थोडक्यात.
हा जोडा सर्वांनी. बापू कोण ठरलं बापू म्हणा तुम्ही. 3 वर्षानंतर ना.
काय
हो जानुबाई,
बोळ बाळ मानून घे. दर 3 वर्षानंतर आम्ही काय असेल ते करून टाकू.
मानून
करून टाकू. सर्व सर्वांचं मत आहे आणि सर्वांच्या मताप्रमाणे विचार घेऊनच आम्ही तुमच्या पुढे बोलत आहोत.
निस्तार हा.
तर बोळं बाळा म्हणून घ्या. 3 वर्षानंतरही सर्वजण करायला तयार आहेत.
सेवा करायला तयार आहे सगळे.
सर्वजण साक्षी त्याच्यासमोर आहेत.
आणि आमच्या काय अडचणी आहेत दूर होईल.
आणि काय अडचणी आहेत ती दूर करत राहा. आम्हाला अडचणीत ठेवू नको, हीच आमची तुझ्यापाशी अपेक्षा आहे.
भावना आहे.
त्याच्यात ठेवा किती ती. थांबा, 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 तसं पाहिजे ते. ती द्या इकडे.
पत्र ठेवले.
खाली केलं दिसतोय ना पाहिजे तिकडे. अरे उचल की संपा.
आहे की त्याला काय होतं?
फाटायचं नाही.
जानुबाई देवीला आता निवद दाखवून झालेला आहे. तरी आता पहिल्यांदा जेवायला सवासणी बसवलेले आहेत, त्यानंतर मग जेंट्सला बसवणार आहेत. तरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.